नरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा live हा फार महत्त्वाचा आहे आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी. तर काल सुद्धा आपण live घेतला, आपण वारंवार आता इथून पुढे live राहणार आहोत आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांना जे शेतीविषयीचे प्रश्न पडतात ते प्रश्न सोडवण्यासाठी आपण इथून पुढे वारंवार शेतकऱ्यांसाठी live घेणार आहोत. आपल्या यूट्यूब चॅनलवरती असेल, इंस्टाग्राम पेजवर Agro India Guru असेल किंवा आपल्या फेसबुक पेजवर असेल, तर आपण live राहणार आहोत मित्रांनो. फक्त रात्रीच्या वेळेस 7, 7:30, 8 जसं आपलं सोयीस्कर असेल त्याप्रमाणे आपण वेगवेगळ्या विषयावरती जे आहेत live राहणार आहोत. तर आजचा प्रमुख विषय आहे तूर. तर मित्रांनो, तूर या वर्षी मोठ्या प्रमाणात लागवड शेतकऱ्यांनी केली होती. जर आपण विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये तूर आणि सोयाबीन या सोयाबीनमध्ये आंतरपीक म्हणून तुरीची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते, पेरणी मोठ्या प्रमाणात केली जाते. मराठवाड्यात सुद्धा कापूसमध्ये आंतरपीक म्हणून सुद्धा तुरीची लागवड होते, सेपरेटली प्लॉट सुद्धा तुरीचे केले जातात. तर प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये पांढरी तुरीची लागवड मोठ्या प्रमाणात होते आणि विदर्भाचा विचार केला तर लाल तूर हे मोठ्या प्रमाणात लागते. आणि गेल्या वर्षी जर आपण विचार केला भावाचा की साधारण 9,000पासून ते 14,000 रुपयापर्यंत तुरीला प्रति क्विंटल दर जे आहे ते मिळालेले होते. म्हणजे साधारण 11 ते 12,000 रुपये प्रति क्विंटल जे दर आहे ते तुरीला मिळालेले होते. यावर्षी सुद्धा तुरीला खूप चांगले दर हे मिळू शकतात मित्रांनो. त्यामुळे हे जे आहे खूप एक आनंदाची गोष्ट आहे शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने. फक्त आताची जी परिस्थिती नेमकी आता तूरमध्ये काय करणं आवश्यक आहे, कारण सोयाबीन जे क्षेत्र होतं ते सोयाबीन निघालेले आहे, तूर सेपरेटली आता मोकळी झाली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना आता फुलोरा अवस्थेमध्ये जे आहे ती तूर आलेली आहे आणि फुलोरा अवस्था म्हणजे तुरीमधली फार महत्त्वाची अवस्था असते. यामध्येच तुमचं उत्पादन 30 ते 40% वाढू शकतं किंवा 30 ते 40% घटू शकतं. तर का घटू शकतं? जर आपण व्यवस्थित ट्रीटमेंट केली नाही, काही चुका जर केल्या तर आपले नुकसान मोठ्या प्रमाणात होईल. म्हणजे फुलधारणा कमी प्रमाणात होऊ शकते, कधी कधी फुलधारणा होते पण त्या फुलधारणा होऊन गळ सुद्धा मोठ्या प्रमाणात होत असते. तर या गोष्टीसाठी काय करणं आवश्यक आहे किंवा फुलधारणा कमी न होता फुलधारणा वाढवावी तर यासाठी काय गोष्टी करणं आवश्यक आहे. आणि फुलधारणा लागली तर तिची ती गळ होऊ नये आणि जास्तीत जास्त शेंगामध्ये रूपांतर होऊन शेंगा वाढाव्या आणि शेंगा जर वाढल्या तर आपलं उत्पादन देखील वाढू शकतं. तर या अवस्थेमध्ये म्हणजे फुल अवस्थेमध्ये आपल्याला तुरीमध्ये काय करणं आवश्यक आहे ते आपण बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं, आता शेतकऱ्यांची जवळजवळ फुल अवस्थेमध्ये तूर आलेली असेल तर फुल अवस्थेमध्ये आपल्याला तूर आलेली असेल आपली तर आपल्याला तुरीला पाणी द्यायचं नाहीये. बरेच शेतकरी चुकी करतात की आता आपली तूर वाढलेली चांगली आहे, आता हिला फुलं लागणार आहेत, हिला पाणी देऊ जेणेकरून जास्त फुलं लागतील. परंतु जर त्या कंडिशनला आपण पाणी दिलं तर फुल लागण्याऐवजी नवीन शेंडा तूर काढते आणि फुल जे आहे ते कमी प्रमाणात लागतं आणि लागलं तरी पिकामध्ये नत्राचं आणि क्लोरीनचं प्रमाण वाढून जे लागलेले फुलं आहे त्याची गळ ही मोठ्या प्रमाणात होते, ड्रॉपिंग मोठ्या प्रमाणात दिसून येते. मग आपण म्हणतो आपली फुलगळ एवढ्या मोठ्या प्रमाणात का झाली, तर त्यामुळे आपण सांगतो की फुल अवस्थेमध्ये म्हणजे फुल लागण्याच्या अगोदर ते फुल अवस्था असेपर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारे आपल्याला पाणी जे आहे तुम्हाला तुरीला द्यायचं नाही. पाणी कधी द्यायचं हा प्रश्न सगळ्या शेतकऱ्यांचा आहे. तर ज्यावेळेस तुरीमधून जे आहे वाद्या म्हणजे बारीक बारीक शेंगा लागतात, त्या शेंगा लागायला सुरुवात झाली किंवा लागल्या, घाटे जे शेंगा आहे त्या लागायला सुरुवात झाली की तुम्ही पाणी देऊ शकता, कारण त्या फुलामधून त्या फुलांचं परागीकरण होऊन पूर्णपणे ती शेंगा अवस्थेमध्ये तुमची तूर ही यायला लागते, तिची गळ ही त्यावेळेस होत नाही आणि जी शेंगा भरण्यासाठी या पाण्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो त्यावेळेस तुम्ही पाणी देऊ शकता. म्हणजे फुलोरा अवस्था संपल्यानंतर जर तुम्ही पाणी दिलं, शेवट शेवट 10% 15% फुल असेल तर ठीक आहे, परंतु तोपर्यंत 70 ते 80% शेंगा लागलेल्या असतील अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला तुरीला पाणी देणं हे फार आवश्यक आहे. हे सगळ्यात प्रथम लक्षात घ्या मित्रांनो. ही जर एक चूक झाली तर सर्वात मोठी चूक ही तूरमध्ये असते. यामध्ये 25 ते 30% वर नुकसान हे शेतकऱ्यांचं होत असतं. तर मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा. भरपूर सारे शेतकरी live आहेत परंतु लाईक करत नाहीये. लाईक फक्त 3 दिसत आहे. आतापर्यंत live भरपूर सारे शेतकरी आहेत परंतु लाईक फक्त 3 आहेत. जेवढं तुम्ही लाईक कराल तेवढं जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत <clears throat> आपला हा व्हिडिओ जाईल. त्यामुळे लाईक करा म्हणजे जास्तीत जास्त शेतकरी मित्र या लाईव्हला जोडला जातील मित्रांनो. त्यामुळे लाईकला आपल्याला कुठलाही काहीही लागत नाही, त्यामुळे लाईक जास्तीत जास्त करा. तर मित्रांनो आता आपण वळूया प्रमुख, आपण सांगितलं की पाणी कोणत्या अवस्थेत द्यायचं आणि कोणत्या अवस्थेत द्यायचं नाही, हा झाला पाण्याचा विषय. पाण्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं फवारणी. फवारणीमध्ये खूप सारं कन्फ्युजन होतं. पहिली फवारणी तर आपण सांगितली होती की नेमकी 10% 20% जर फुलधारणा झाली तर त्या परिस्थितीमध्ये आपण एक फवारणी करणं आवश्यक आहे. आता नंतरचा पुढचा टप्पा की दुसरी एक फवारणी, पहिल्या फवारणीनंतर 8 ते 10 दिवसांनी 12 दिवसांनी तुम्ही दुसरी फवारणी घ्यायची. तर ती का घ्यायची, कोणती घ्यायची आणि कशासाठी घ्यायची हा सगळ्यात महत्त्वाचा पडलेला प्रश्न, तो आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, थोडा वेळ लागू शकतो. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आपण आळीविषयी बोलू की फुलोरा अवस्थेमध्ये पीक गेल्यानंतर आळी मोठ्या प्रमाणात येते. मग ती पाने गुंडाळणारी आळी असेल किंवा उंट आळी असेल, लष्करी आळी असेल, फुले खाणारी आळी असेल किंवा जे आहे तुमचे शेंग पोखरणारी आळी असेल, या 4-5 प्रकारच्या आळ्या ज्या आहेत तुम्हाला आताच्या कंडिशनला दिसून येतील मित्रांनो. तुम्ही जर सकाळच्या वेळेस गेली तर तुम्हाला आळी मोठ्या प्रमाणात दिसून येऊ शकते, पानं खाल्लेल्या अवस्थेत दिसेल किंवा जे फुलं आहे ते फुलं कुरतडलेले दिसतील. अशा परिस्थितीत उंटाळी बऱ्याच ठिकाणी दिसू शकते. तर या कंडिशनला या आळ्यांचा प्रादुर्भाव हा तुम्हाला दिसू शकतो. त्यामुळे यासाठी आपल्याला खूपच चांगलं कीटकनाशक घेणं, आता आपण म्हणू आपण साधं कीटकनाशक म्हणजे क्लोरो वापरलं, किंवा प्रोफेक्स सुपर वापरलं तरी चालेल का? तर मित्रांनो, थोडंसं आपण कॉस्टिंग वाढवा की जेणेकरून एकदा जर आता हे शेवटची म्हणजे दुसरी जी आहे ती शेवटचीच फवारणी पकडा की ती जर केली तर 15 ते 20 दिवसापर्यंत अळीचा प्रादुर्भाव हा तुमच्या पिकामध्ये तुम्हाला दिसून येणार नाही. तर यासाठी आपल्याला जो फवारा घ्यायचा तो कोणता घ्यायचा? तर इमामेक्टिन तुम्ही पहिलं जर घेतलं नसेल तर इमामेक्टिन बेन्झोएट घेऊ शकता, जे की शेवायासारखं येतं, त्याचा वापर करू शकता. किंवा अँप्लिगो सारखं जे अळीनाशक आहे याचा सुद्धा वापर करू शकता, खूप चांगले रिझल्ट तुम्हाला यामुळे येतात. किंवा बायरचं वायगो आहे जे अळीसाठी खूप चांगला अळीनाशक आहे, वायगोचा देखील वापर करू शकता. किंवा यांचा फेम आहे, फेमचा वापर करू शकता. त्यानंतर कोरॅझन हे सगळ्यांना माहिती असलेलं अळीनाशक आहे, कोरॅझनचा सुद्धा वापर करू शकता. किंवा बॅराझाईड तुम्हाला माहिती आहे, बॅराझाईडचा सुद्धा वापर शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकता. अनेक अळीनाशक मार्केटला उपलब्ध आहे, काही बायोमधले सुद्धा अळीनाशक मार्केटला आता उपलब्ध आहे, त्याचा देखील वापर शेतकरी मित्रांनो तुम्ही या अवस्थेमध्ये करू शकता. फक्त एक चांगलं अळीनाशक की जे जास्तीत जास्त 12 ते 15 दिवसापर्यंत काम करेल, ते 15 दिवसापर्यंत डबल फवारणीची गरज पडणार नाही. जेणेकरून आता जर शेंगा लागते वेळेस मारलं तर शेंगा पक्व होईपर्यंत अळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येणार नाही आणि आपलं उत्पादन आपल्या घरामध्ये येईल, अळीचा प्रादुर्भाव राहणार नाही. तर यानंतरचा विषय आपल्याला बुरशीनाशक घेणं सुद्धा आवश्यक आहे. बुरशीनाशक का तर धुकं मोठ्या कंडिशनमध्ये बऱ्याच वेळेस येत असतं, धुकं मोठ्या प्रमाणात येतं आणि आपण ज्यावेळेस पाणी देतो पाण्यामुळे सुद्धा जे आहे आर्द्रतेचं प्रमाण थोडंसं वाढतं. मित्रांनो, खाली पाणी देतो, पूर्णपणे तूर झाकलेली आहे आणि धुकं जर सकाळी आलं तर आपल्या तूरमध्ये आर्द्रतेचं प्रमाण वाढतं. आर्द्रतेचं प्रमाण वाढलं तर बुरशीचं प्रमाण देखील तुरी या पिकामध्ये आपल्याला दिसून येतं. तुम्ही जर पानं जर बघितले तर पानं तुम्हाला पांढरट दिसून येतील पाठीमागून, समोरून शेंगा सुद्धा पांढरट होतील, त्याची गळ होईल किंवा बरेच वेळेस शेंगा जे आहे शेंगातले दाणे काळे पडतात, बारीक होतात आणि ती शेंग पूर्णपणे भरत नाही. ही बुरशीमुळे होत असते मित्रांनो. त्यामुळे आपल्याला बुरशीनाशक, तर बुरशीनाशक कोणतं घ्यायचंय तर मित्रांनो तुम्ही हरू वापरू शकता, हरूचा वापर करू शकता, खूप चांगलं बुरशीनाशक आहे. रोकोचा वापर करू शकता, सापचा वापर करू शकता, बाविस्टीनचा वापर करू शकता, अँट्राकॉलचा वापर करू शकता, कस्टोडियाचा वापर करू शकता. हे जेवढेही बुरशीनाशक मित्रांनो तुम्ही सांगितले, आपण ऑप्शनमध्ये तुम्हाला प्रत्येक ठिकाणचे देतो की आता बऱ्याच ठिकाणी बरेच वेगवेगळे बुरशीनाशक आपल्याला उपलब्ध होत असतात. त्यापैकी 10 ते 15 प्रकारचे खूप चांगले बुरशीनाशक या अवस्थेमध्ये आपण वापरू शकतो. त्यापैकी कुठलंही एक बुरशीनाशक, जसं अळीनाशकाची एक लिस्ट दिली तशीच ही एक बुरशीनाशकाची लिस्ट आहे, यापैकी कुठलंही एक बुरशीनाशक तुम्ही या फवारणीमध्ये वापर करू शकता मित्रांनो.
तर यानंतरचा प्रमुख जो विषय आहे तर तो विषय म्हणजे की आताच्या कंडिशनला. तर मित्रांनो, परत एकदा मी सर्वांना विनंती करतो की लाईक जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी करा. भरपूर शेतकरी live आहेत, परंतु लाईक खूप लिमिटेड आहेत. लाईक जे आहे फक्त 12 झालेत. तुम्ही जेवढं वाढवाल तेवढे जास्तीत जास्त शेतकरी आपल्या लाईव्हला जुडतील, जास्तीत जास्त शेतकरी आपल्या लाईव्हमध्ये येतील. त्यामुळे लाईक करायची कंजूसी करू नका. लाईक जेवढे कराल तेवढं जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत जाईल आणि लाईकसाठी कुठलाही खर्च येत नाही, त्यामुळे लाईक हा फ्री आहे. तर मित्रांनो, आता झालं अळीनाशक झालं, बुरशीनाशक झालं, या दोन गोष्टी झाल्या. तर यानंतरचा तिसरा विषय टॉनिक, ही जास्तीत जास्त फुलधारणा. आता फुलधारणा होती काही ठिकाणी, काही ठिकाणी झाली तर जास्तीत जास्त फुलधारणा व्हावी आणि फुलधारणा झाली असेल तर ती फुलधारणा टिकून, त्याची गळ न होता टिकून तिचं शेंगामध्ये रूपांतर जास्तीत जास्त व्हावं. तर यासाठी काय करायचं, यासाठी कुठलं टॉनिक वापरायचं? अनेक टॉनिक आपल्याला उपलब्ध आहे, अनेक टॉनिकचा वापर मित्रांनो तुम्ही करू शकता. की कोणतं कोणतं टॉनिक आहे, आपण दरवेळेस तुम्हाला चांगले टॉनिक सांगतो, जास्त महागातले सांगत नाही, कमी खर्चात आणि जास्त उपयोगी असणारे टॉनिक. तर यामध्ये येतं टाटा बहार, टाटा बहारचा देखील वापर तुरीमध्ये या फवारणी करू शकता. त्यानंतर आहे फुल बहार, फुल बहारचा देखील वापर शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकता. त्यानंतर फंटॅक प्लस, फंटॅक प्लसचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता. डबल, गोदरेज डबल सगळ्यांना माहिती, याचा सुद्धा वापर करू शकता. बायोविटा एक्स याचा सुद्धा वापर करू शकता. अमिनो बेसमधले हे सगळे टॉनिक आहेत, यामुळे फुलधारणा मोठ्या प्रमाणात वाढते, फुलगळ होऊ देत नाही. त्यानंतर इसाबियांचा सुद्धा वापर करू शकता, जे की सिंजेंटा कंपनीचा आहे. त्यानंतर ॲम्बिशन सुद्धा वापरू शकता, जे की बायर कंपनीचं आहे. हे सगळ्या टॉपच्या चांगल्या कंपन्या आणि चांगलं टॉनिक जे आहे मित्रांनो, याची एक लिस्ट मी तुम्हाला दिली. यापैकी कुठलंही टॉनिक म्हणजे तुमच्या मार्केटला जे उपलब्ध आहे ते टॉनिक तुम्ही वापरू शकता आणि जास्तीत जास्त फुलधारणा ही आपल्या पिकामध्ये, आपल्या तुरीमध्ये वाढवू शकता आणि ती फुलधारणा जी आहे ती गळ न होता जास्तीत जास्त शेंगामध्ये त्याचं रूपांतर कसं होईल हा प्रयत्न आपण करू शकतो. जास्तीत जास्त शेंगा हे आपल्या तुरीला लावू शकतो आणि आपलं जे उत्पादन आहे ते 25 ते 30%, 40% वाढवू शकतो मित्रांनो. त्यामुळे ही फवारणी फार फार आणि फारच महत्त्वाची आहे. तर हे झालं टॉनिक. <clears throat> यानंतर बरेच शेतकरी काय करतात, विद्राव्य खताचा देखील वापर करतात. विद्राव्य खत म्हणजे जी NPK आहे, नत्रस्फुरद पालाश जे आहे ते फवारणीद्वारे सुद्धा आपण पिकाला यावेळेस देऊ शकतो. तर कोणतं देऊ शकतो, तर यामध्ये मित्रांनो 1261 सुद्धा तुम्ही वापरू शकता, 100 ग्रॅम प्रतिपंप वापर करू शकता. फॉस्फरस यामध्ये जास्त प्रमाणात असल्यामुळे फुलधारणा मोठ्या प्रमाणात होते आणि फुलगळ होऊ देत नाही. किंवा 13-40-13चा देखील वापर करू शकता. यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश आहे की यामुळे होतं काय, ते फॉस्फरसमुळं फुलधारणा मोठ्या प्रमाणात होते, फुलगळ होऊ देत नाही आणि पोटॅश जे आहे ते 13% असल्यामुळे शेंगामध्ये रूपांतर जास्त होतं आणि शेंगा जास्तीत जास्त लागतात आणि शेंगा चांगल्या भरतात मित्रांनो. त्यामुळे 13-40-13चा वापर तुम्ही करू शकता किंवा 12-61चा वापर मित्रांनो तुम्ही करू शकता. हे झालं विद्राव्य खत. तर यानंतर आपण बोरॉन वापरावं का, बरेच शेतकरी हा सुद्धा प्रश्न विचारतो. तर मित्रांनो बोरॉन एवढं हे जे एकत्रित सांगितलं यामध्ये बोरॉन वापरू नका. बोरॉन जर एकत्रित वापरलं तर स्कॉर्चिंग येऊ शकते, खूप मोठ्या प्रमाणात केमिकल एकत्र होईल, त्यामुळे वापरू नका. पण तुम्हाला जर वापरायचं असेल तर यापैकी तुम्हाला बुरशीनाशक, टॉनिक या गोष्टीचं कॉम्बिनेशन व्यवस्थित बघून आपण कॅल्शियम नायट्रेट बोरॉन वापरू शकता की जेणेकरून जास्तीत जास्त जी फुलं आपल्याला लागलेली आहेत त्या फुलांचं शेंगामध्ये रूपांतर करता येईल, जास्तीत जास्त शेंगा जे आहे त्याचं दाणे व्यवस्थित भरतील, यासाठी तुम्ही कॅल्शियम नायट्रेट बोरॉन, आता कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन एक मिक्समध्ये खूप कंपन्यांनी लॉन्च केलेला आहे एक चांगला प्रोडक्ट की ज्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट पण आहे आणि बोरॉन पण आहे की जे फुलोरा अवस्थेमध्ये पिकांना जर फवारणी केली तर जास्तीत जास्त शेंगा लागू शकतात मित्रांनो. तर याचा देखील वापर तुम्ही करू शकता. फक्त वापर करताना या गोष्टीचं कॉम्बिनेशनची आपल्याला काळजी घ्यायची आहे, त्या कॉम्बिनेशननीच आपल्याला ती फवारणी करायची मित्रांनो. तर मित्रांनो हे झाला एकंदरीत तुरीचा विषय, शेवटचा टप्पा आहे. या टप्प्यामध्ये तुम्ही तुमचं उत्पादन वाढवू शकता. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक तर नक्की करा. माझी तीच एक अपेक्षा सर्व शेतकऱ्यांकडून असते, ती म्हणजे लाईकची. आणि ज्याही शेतकऱ्याने आतापर्यंत आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करण्याची एक अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर आपण फेसबुक पेजवर सुद्धा आहोत मित्रांनो, तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही आपल्याला फॉलो करू शकता Agro India Guru नावाने, किंवा आपण इंस्टाग्रामला सुद्धा आहोत. इंस्टाग्रामला Agro India Guru पण या नावाने आपलं पेज आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही आपले जे शॉर्ट व्हिडिओ आहे ते बघू शकता शेतकरी मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून तुरीमधली नेमकी फवारणी कोणती करावी या हे प्रश्न सगळ्यांचे मिटतील. सगळ्यांना शेअर करा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर तुम्ही स्टार पण देऊ शकता. स्टारचं ऑप्शन देखील तुम्हाला या ठिकाणी यूट्यूबने उपलब्ध करून दिलंय. तर स्टार तुम्हाला असं वाटलं की स्टार यांना द्यायचा आहे तर स्टार सुद्धा तुम्ही शेतकरी मित्र देऊ शकता. स्टारचं ऑप्शन सुद्धा उपलब्ध झालेलं आहे, तर स्टार सुद्धा देऊ शकता. एवढे सगळे शेतकरी आपल्याला रिस्पॉन्स करतायत त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे खूप खूप आभार. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी फेसबुकवर, इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवर तुम्ही आपल्याला फॉलो, सबस्क्राईब करू शकता, लाईक करू शकता. परत एकदा परत पुढचा व्हिडिओ आपण लवकरच तुमच्यासाठी घेऊन येऊ. नवीन विषय, कालचा विषय आपला टरबूज हा विषय होता. आजचा विषय जो आहे तो आपला होता आजचा विषय तूरवर होता. तर काही प्रश्न जर असतील, आता काही शेतकऱ्यांचे प्रश्न आपल्याला आलेत का आपण नक्की बघू. तर मित्रांनो, तुमच्यापैकी जर काहींना प्रश्न विचारायचे असतील, फक्त एकच कमेंट आपल्याला आलेली आहे, ती आहे सुरेश काथार. काथार सुरेश यस. तर नमस्कार काथार साहेब तुम्हाला. तर तुमचं जर काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता, लाईक करू शकता किंवा स्टार जो ऑप्शन दिला आहे त्या स्टारमध्ये जाऊन आपल्याला स्टार देखील देऊ शकता शेतकरी मित्रांनो. तर तुमचे काही प्रश्न नाही असे समजून आपण आपला live बंद करू शकतो किंवा तुमचा प्रश्न असेल तर तुम्ही प्रश्न विचारू देखील शकतात. आपण थोडं एक मिनिट वाट नक्की बघू की कोणाचा काही प्रश्न आहे का. आणि परत एकदा आपण लवकरच जे आहेत live लवकरच येऊ शेतकरी मित्रांनो. ते टरबूज विषयावर असेल किंवा इतर पिकावर आपण live यावं हे जर शेतकरी मित्रांना वाटत असेल तर ते देखील पिकं या कमेंट बॉक्समध्ये टाका की कोणत्या पिकासाठी तुम्हाला आपण live यावं, त्यावरती उत्तरं द्यावीत असं वाटतंय, तर नक्की आपण त्या पिकासाठी आपल्या सगळ्यांसाठी नक्की live येऊ. त्यामुळे तुम्ही लाईक करा, कमेंट करा, स्टार देता येत असेल तर स्टार द्या. तर नक्की मित्रांनो धन्यवाद आपल्या सगळ्यांचे खूप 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 असे धन्यवाद. अजून कोणाचा प्रश्न नाहीये त्यामुळे असं वाटतंय आता आपण आपला live बंद जरी केला तरी चालेल. सर्वांचे खूप खूप असे धन्यवाद.